बातमी आहे संभाजीनगरमधून. महायुतीच्या संभाजीनगरच्या जागेचा तिढा सुटणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. मंत्री संदीपान भुमरेंच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता ही सूत्रांनी वर्तवली आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीकडून ही जागा शिवबाठाला देण्यात आली आहे. या ठिकाणी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळाली आहे, तर एम I am कडून विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तर वंचित बहुजन कडून अफसर खान यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अद्यापही महायुतीमध्ये ही जागा कोणाकडे आहे हे स्पष्ट झालं नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरची जी जागा आहे तिथे महाविकास आघाडीकडून म्हणा, वंचितकडून म्हणा किंवा एम I am कडून उमेदवार जाहीर झालेत, मात्र महायुतीने अद्यापही ही जागा कोणाकडे आहे हे स्पष्ट केलं नाहीये. अधिकची माहिती.
हा, नक्की जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं शिव उमठा गटाकडून जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला जागा सोडण्यात आली. त्याचबरोबर जर बघितलं एम I am कडून देखील आता विद्यमान खासदार जे आहेत इम्तियाज जलील यांना ती जागा सोडण्यात आली. तसे वंचितना देखील या ठिकाणी जे आहे ते उमेदवार घोषित केलेला आहे. मात्र महायुतीकडून जर बघितलं तर आज काही या छत्रपती संभाजीनगरचा तिढा जो आहे तो कायम आहे आणि आज जर बघितलं तर महायुतीकडून जे आहे स्तंभ प्रचार करायचे स्तंभपूजन देखील होणार आहेत.
जी
आणि त्यामुळे जर बघितलं तर आज रामनवमीच्या निमित्त जर बघितलं तर आज महायुतीचा जो तिढा आहे तो सुटणार असल्याची माहिती जी आहे ती जे महाराष्ट्र जे आहे ते विश्वसनीय सूत्रांनी दिली. आणि या ठिकाणी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर महायुतीकडून जर बघितलं तर अतुल मंत्री अतुल सावे, भागवत कराड आणि संदीप भुमरे हे इच्छुक आहे. मात्र त्यामध्ये जर बघितलं तर विनोद पाटील यांचे देखील आता भर जी आहे ती झाल्याची पाहायला मिळत होते. मागील दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर मुख्यमंत्री जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर कुठेतरी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये विनोद पाटील यांना शिवसेनेकडून ते उमेदवारी जाहीर होते असं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र आता पुन्हा जर बघितलं तर महायुतीमध्ये जे आहे ते आता शिवसेनेला ही जागा सुटणार आहे आणि ही जागेवरती आता मंत्री संदीपान भुमरे यांचा शिक्कामोर्तब होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. आणि त्यामुळे आज जर बघितलं संदीपान भुमरे यांचं नाव जे आहे ते शिवसेनेकडून घोषित करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे.
जी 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 संदीपान भुमरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार असं तुम्ही म्हणताय, मात्र अजूनही एक नाव समोर येतंय असं देखील तुम्ही म्हणाला. शक्यता कोणाच्या कोणाला उमेदवारी मिळण्याची जास्त आहे?
नक्की जर बघितलं तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संदीपान भुमरे निकटवर्ती आणि जर बघितलं तर संदीपान भुमरे अनेक मागील सत्तेपासून जर बघितलं तर सध्या राज्यामध्ये मंत्री आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीने जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद देखील संदीपान भुमरे यांच्याकडे आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हाभरात जो आहे तो त्यांचा दांडगा संपर्क आहे. मात्र त्यामुळे आता संदीपान भुमरे यांच्या नावावरती जी आहे ती चर्चा ग्राह्य धरली जात आहे. मात्र यामध्ये संदीपान भुमरे यांचा स्वतःचा मतदारसंघ पैठण जो आहे तो जालना लोकसभेमध्ये येतो, त्यामुळे आता संदीपान भुमरे यांची कमकुवत बाजू असू शकते.
जी
त्याच पद्धतीने जर बघितलं तर विनोद पाटील जे आहेत त्यांचे देखील आता सूत्राकडून माहिती मिळत होती. मात्र विनोद पाटील हे Maratha याचिकाकर्ते असल्याने आता त्यांना OBC मतदान जे आहे ते दुरावू शकतं असा अंदाज जो आहे तो आता महायुतीकडून वर्तवला जात आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा संदीपान भुमरे यांच्याच नावाची जी आहे ती चर्चा आता बघितलं तर राजकारणामध्ये सुरू असल्याची समोर येत आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता ही संभाजीनगरमधून वर्तवली जाते. महायुतीने अजूनही उमेदवारी जाहीर केलेली नाहीये आणि शक्यतो शिवसेनेच्या शिवसेनेकडे ही उमेदवारी जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असली माहिती सूत्रांनी दिली आहे.